श्री दत्तात्रेय महाराज की जय. दत्तनाम स्मरू अंतःकरणी आणि प्रभू श्री चक्रधर स्वामी पाची अवतार स्मरू मार्गशीर्ष मासी तया दंडवत पंच अवतारासी दंडवत श्री पंच अवतारासी. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असा उत्तम काळ आहे, पवित्र काळ आहे आणि या महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूची भक्ती अतिउत्तम आहे. म्हणून दत्तात्रेय प्रभूचा जन्माचा महिना आहे. आपण बाराखंडीचं महत्व सांगत असताना बाराखंडी ह्या कशा निर्माण झाल्या, कशा उदयाला आल्या, कशा प्रगट झाल्या, आपण याचा विस्तारपूर्वक जवळाखांड, लाखखांड आणि दिग्रस खांड, पुसद खांड ह्या विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी माहूरच्या परिसरामध्ये बारा बारा कोसावर या खांडी निर्माण केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये एक असा प्रश्न आला होता की उपखांडी ह्या कशा निर्माण झाल्या, तर उपखांडी ह्या तीन आहेत बंधूंनो, शिळोणा, आंबाळी आणि ढाणकी. बारा खांडीच्या व्यतिरिक्त ह्या उपखांडी तीन खांडी आहेत आणि उपखांडी निर्मिती त्याचं म्हणजे विस्तार, स्थापना हे अशा पद्धतीने झालेली आहे की त्या गावातले, शिळोणा गावातले प्रतिष्ठित पौळ पाटील देवाला सकाळी प्रातःकाळी उठायचं, स्नान करायचं, उपार घेऊन देवाला माहूरला जायचं आणि माहूरला उपार दाखवायचा, दुपारची आरती करायची, पूजन करायचं, विधियुक्त दत्तात्रय प्रभूचं पूजन त्या पाटलाने, पौळ पाटलाने करायचं आणि पुन्हा दर्शन घेऊन पुन्हा शिळोण्याला यायचं. मग असा हे दैनंदिन क्रम त्यांचा चालू होता. चालू असताना बरेच दिवस झाले, वय वार्धक्यामुळं वय झालं आणि ते जाणं होत नव्हतं, परंतु अत्यंत अंतःकरणामध्ये तळमळ, देवाचा उपार राहील, देवाचा विधी राहील, पूजन राहील, म्हणून त्यांनी जाण्याची तयारी करायचीच. मग देवाने त्यांचं दुःख जाणलं. श्री दत्तात्रय महाराजांनी, दत्तात्रय महाराज तो दयाळू परमेश्वर, दयाघन, जीवाच्या दुःखाच्या दुःखाला कळवळणारा असा दयाघन परमेश्वर त्यांच्या रात्री स्वप्नात आले आणि सांगितलं, आता तुम्ही इकडे यायचं काही काम नाही माहूरला, माझी तिथेच स्थापना करा, मी तिथेच येतो. उपखांडीची निर्मिती कशी झाली हे तुम्हाला सांगा सांगत आहे. प्रगट कशा झाल्या? पवळ पाटलाला असा रात्री दृष्टांत झाला, तुम्ही काही माहूरला येऊ नका, तुम्ही थकलेत आता, तुमच्याच्याने होत नाही, तुम्ही माझ्या संबंधित पाषाणाची विशेष तयाचा विशेष नेऊन तुम्ही तुमच्या गावी स्थापना करा, मी तिथंच येतो. असा दृष्टांत झाल्यानंतर मग त्या पाटलाने तिथं स्थापना केली त्या विशेषाची, जिथं आज शिळोणा खांड आहे, शिळोणा मंदिर आहे. गावाच्या मध्यभागी उंच टेकडीवर असं नयनरम्य निसर्गरम्य गाव सुशोभित, सगळ्या गावातून उंच शिखर उंच मंदिर म्हणलं तर शिळोणा ही खांड आहे. बंधूंनो, तो देवाचा तेवढाच टेकड्याचा भाग आहे, बाकी गाव खाली आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या पवळ पाटलाने प्रतिष्ठित यजमानाने स्थापना केली आणि तिथंच भक्तिमार्ग त्यांनी सुरू केला. मग देवाला उपार दाखवायचा, पूजा आरती करायची, विधी करायचा, जो काही आपल्याच्याने जेवढा होईल स्मरण त्या ठिकाणी करायचं, असा त्यांचा क्रम सुरू झाला. तो परमेश्वराने त्यांना दृष्टांत देऊन, साक्षात्कार देऊन, प्रगट होऊन त्या ठिकाणी देवाने ती जागा, ती भूमी, ती पवित्र भूमी पसंत पसंतीला आली, पसंत केली, त्या ठिकाणी देवाचं वास्तव्य झालं. पुरातन काळात दोनशे वर्षाचा इतिहास आहे, त्या ठिकाणी स्थापना झाली. मंदिराची स्थापना, विशेषाची ओट्याची स्थापना करून नंतर मंदिराची स्थापना झाली. सांगायचं तात्पर्य की बाराखांडी ह्या अशाच म्हणजे बाराखांडी विश्वनाथ बाळापूरकरांनी स्थापना केली आणि उपखांडी ज्याला आपण म्हणतो त्या उपखांडी आंबाळीची खांड असेल, त्याच्यामध्ये ढाणकीची खांड असेल. पूर्वीचे लोक कष्टाळू होते, माहूरला जायचे. आम्ही तर असं ऐकलं की आम्ही इकडं परभणी जिल्ह्यातून गाड्याने लोक ढाणकीला जायचे, बैलगाडीने सामान टाकायचं पूर्वीच्या काळामध्ये आणि मग इथून ढाणकीला गाड्या जायच्या. बोरी परभणी परिसरातून, वसमत परिसरातून, या परिसरातून इथून लोक देवदर्शनाला गाडी बैल घेऊन जायचे.
तर मांडलिक स्थान जे बाकीचे जे त्यांची अशी निर्मिती झालेली आहे की देवाने त्यांना साक्षात्कार दिलेला आहे, प्रगट झालेले आहेत आणि सांगितलेलं आहे, बाबा तू काही येऊ नको, हा वय वय थकल्यामुळं, शरीर प्रकृती थकल्यामुळं मी त्याच ठिकाणी येतो, असा दृष्टांत झालेला आहे. म्हणून त्या पौळ पाटलाच्या विनंतीला मान देऊन भगवंताने त्यांची भक्ती स्वीकारून, त्यांची पूजार्चा स्वीकारून त्या ठिकाणी देवाने अभिवचन दिलेलं आहे आणि त्या शिळोणा खांडीवर अशा खांड उपखांडीची निर्मिती झालेली आहे. त्याच्यात आंबाळी, त्याचा आंबाळीचा बी इतिहास कमी अधिक प्रमाणात अशाच प्रकारे आहे. पुन्हा ढाणकी, बाकी तर मग बाराखंडी विश्वनाथ बासाने त्यांनी स्थापना केलेली आहे. पण ज्या उपखांडी ज्या आपण म्हणतो तिथे खांड आणि उपखांड, खांड म्हणजे मुख्य खांड आणि उपखांड म्हणजे त्याला खांड हे नाव दिलं, पण त्या बारा म्हणजे विश्वनाथ बास बाळापूरकराच्या नंतर ज्या परमेश्वराने साक्षात्कार दिल्यानंतर, दृष्टांत दिल्यानंतर, सूचक जाणवल्यानंतर त्या यजमानाने त्या ठिकाणी स्थापना केली विशेषाची आणि तिथं मूर्तीची स्थापना करून, मंदिरची स्थापना करून त्या ठिकाणी मंदिर निर्माण केलं. त्या उपखांडी आहे. असा प्रामुख्याने आपल्याला तीन खांडी सांगता येतील, आंबाळी, शिळोणा आणि ढाणकी ह्या उपखांडी आहेत. बाकी सगळ्या ज्या मुख्य खांडी आहेत त्या खांडीचं विस्तारपूर्वक वर्णन आपल्याला पुढच्या या सत्रामध्ये येणार आहे. बंधूंनो, एक कमेंट आली होती की उपखांडी कशाला म्हणावं, तर उपखांडी याला म्हणायचं की देवाने दृष्टांत दाखवला, सूचक दाखवलं आणि त्या ठिकाणी विशेषाची स्थापना केली. मी इथंच येतो, तू या गावातच येतो. साक्षात्कार म्हणजे काय बंधूंनो? साक्षात्कार म्हणजे आता ज्या भूमीवर, ज्या जागेवर आपण बसलो आणि तिथंच आपण देवाला स्मरून राहिलो, देवाचं स्मरण करायलो, पूजा अर्चा करायलो, तल्लीन होऊन, एकाग्र होऊन, विनम्रतेने, विनम्रतापूर्वक देवाचं ध्यान चिंतन, तूच व्हावा तूच भेटावा असं चिंतन केल्यानंतर प्रत्यक्ष ज्याची जशी कनो असेल किंवा ज्याचं जसं ज्या मनुष्याचं भाग्य असेल त्या ठिकाणी परमेश्वर त्याला साक्षात्कार होतात, म्हणजे दर्शन देतात. साक्षात्कार होणं म्हणजे प्रगट होणं. साक्षात्कार होणं म्हणजे देव त्याला सांगतात की मी इथं आहे, तू माझी भक्ती करतो, मी या ठिकाणी आहे. असा साक्षात्कार त्याला साक्षात्कार म्हटलेला आहे. साक्षात म्हणजे प्रत्यक्ष देव येणे. मग देव येणे म्हणजे तुम्ही विनंती केल्यानंतर देवाला प्रकट होणं तिथं, त्याला साक्षात्कार असं म्हटलेलं आहे. आणि विश्वनाथ बास बाळापूरकराला त्यांनी ज्या ज्या ठिकाणी स्मरण केलं त्या त्या ठिकाणी देवाचा साक्षात्कार झालेला आहे.
त्या त्या ठिकाणी देव त्या ठिकाणी आलेले आणि मग त्या ठिकाणी साक्षात्कार झाल्यानंतर विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी त्या ठिकाणी मंदिरात त्या विशेषाची स्थापना केली. दत्तात्रय प्रभूच्या जे संबंधित विशेष असेल, संबंधित पाषाण असेल, संबंधित म्हणजे देवाचे हातपाय लागलेला पाषाण, त्याला संबंधित पाषाण म्हणायचं. देवाचे चरण लागलेले पाषाण जे असतील, दगड जे असतील, गोटे जे असतील, त्याला चरण स्पर्श झाले ते संबंधित पाषाण, संबंधित मूर्ती, संबंधित भूमी. संबंध म्हणजे स्पर्श, संबंध म्हणजे झगटणे, संबंध म्हणजे भूमीचा. जसं आता एखाद्या पाषाणाला हातपाय लागले, तो पाषाण संबंधित झाला, त्याला संबंध असं म्हणायचं. आणि प्रत्यक्ष साक्षात्कार म्हणजे साक्षात देवाने तिथं येऊन त्याला दर्शन दिलं, त्याला साक्षात्कार म्हणायचं. त्या भक्ताला दर्शन येऊन दिलं. असे साक्षात्काराचं आणि उपखांडीचा थोडंसं प्रश्न आले होते, माझ्या परीनं त्याचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे बंधूंनो. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्मरण विधी दत्तात्रय प्रभूचा कसा आचरावा, बाकी सत्रामध्ये भागामध्ये आपण ते सांगणारच आहोत, येणारच आहे. तर आपण आपला स्मरणविधी, पूजाविधी देवाला जेवढं आळवता येईल, जेवढं विनम्रतापूर्वक जेवढं प्रार्थना करता येईल, जेवढं स्मरण करता येईल, इकडचं तिकडचं मन काढून संसारातून, व्याधीतून, तुमच्या शरीर शरीराच्या व्याधीतून मन काढून जे परमेश्वराला मन लावता येईल तेवढं तुम्ही या पवित्र महिन्यामध्ये, पवित्र काळामध्ये हे तुमच्या पदरात पाडून घ्यायचं आहे. गोंट पुण्य, पदरी पुण्य साठवायचं आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी थोडक्यामध्ये आपल्याला त्या उपखांड आणि साक्षात्कार आणि संबंध याचं विश्लेषण केलेलं आहे बंधूंनो. आपण याचा निश्चित उपयोग करून घेसाल आणि पुन्हा काही जे आपल्याला शंका असतील याच्या माध्यमातून तुम्ही तुम्ही शंकेचं निरसन करू शकता. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव, जय दत्तात्रय प्रभू.